तर आता मात्र वेळ झाली आपल्या पुढच्या पाहुण्यांकडे वळण्याची. मी माझ्या जागेवर जाऊन उभी राहते, म्हणजे पटकन होईल आजची रेसिपी, म्हणजे आजची चर्चा. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे सेनापती मुंबईकर यांचं. साहेब नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
बघितलं, पाण्यात पडल्यावर माणूस पोवायला शिकतोच.
अजूनही जीव आहे हा तुमचा. पोळ्यांबद्दल बोलतोय मी.
त्या पोयांचं बघा काय हो.
साहेब, साहेब तुम्ही बोला.
दो गज दूरी, मास्क है जरुरी.
अरे बच्चन साहेब.
पुढचं बोलू तर दे मला. दो गज दूरी, मास्क है जरुरी. माझं कुटुंब माझी जबाबदारी. मला सांगायला आवडेल सगळ्यांना, या जबाबदारीमध्ये दोघांनी मिळून ही जबाबदारी उचलायची आहे. म्हणजे किंबहुना तुम्ही उचलत आहातच. मला खूप बरं वाटतंय की तुम्ही माझ्यासोबत आहात, अख्खा महाराष्ट्र माझ्यासोबत आहे.
ह्याच विषयी मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत की ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही एकट्यानं कसे काय पार पाडता?
काय पडलंय का काही?
नाही, नाही, ती माझी स्टाईल. नाही, ह्या सगळ्या प्रत्येक संकटाशी सामना करणं तुम्हाला कसं काय जमतं?
मी एकटा नाही आहे, मी एकटा कधीच नसतो. ही जनता माझ्यासोबत आहे, मी या जनतेसोबत आहे. आपण सगळे एकत्र आहोत, ही फार चांगली गोष्ट आहे. तुम्हाला ती कथा माहितीच असेल, एकीचं बळ. त्यामध्ये आपण नेहमीच बघत आलेलो आहोत की एक काठी असेल तर ती कदाचित तोडता येतेही, पण तीन काठ्यांची मुळी जर असेल तर ती तोडणं अशक्य होऊन जातं. असंच आहे.
सर, मला ह्याच विषयी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत की त्या तीन काठ्यांची मुळी, सर, तीन काठ्यांची मुळी.
काय पडलंय का परत?
नाही नाही, माझी स्टाईल. तर तुम्ही बांधले,
हां,
तर ती एकत्र कशी काय राहिली? म्हणजे त्याच्यावर तुम्ही काय बांधलंय?
घड्याळ. गड्या, मी काय बोलतोय ते कळतंय का तुला? तुम्ही असं विचारताय की काय बांधलंय, म्हणजे हा प्रश्न फक्त तुमचा नाहीये, मला माहिती आहे. हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राचा आहे आणि हा अख्खा महाराष्ट्र जो आहे तो माझ्यासोबत आहे.
ह्याच विषयी मला तुमचा पुढचा प्रश्न पण विचारायचा आहे की ह्या
विचारा विचारा, तुम्हीच प्रश्न विचारा.
मला एक कळत नाही, मग आम्हाला इथं कशाला बोलावलं? आणि मला एक प्रश्न पडलाय, तुम्ही सारख्या मुलाखती ह्यांच्याच कशा घेता हो? आमच्या का नाही घेत तुम्ही कधी मुलाखती?
आम्ही शेजारी राहतो.